आ, काल एस डी एम अंबाड यांनी प्राधिकृत केल्यानंतर त्यांच्या ऑफिसचे अधिकारीनी येऊन पी अंबड जंगल प्रशासन नेते अतिवृष्टी अनुदान म्हणजे काही फटाला झाला आणि त्यामध्ये बरेच त्याचे ऑफिसचे तलाठी आणि ऑपरेटर यांनी सन्मत करून शासनाची फसवणूक केली आहे तसा प्रकारची तक्रार दिल्यावर फसवणूक फोर्जरी आणि इतर डिझास्टर मॅनेजमेंटची कलम इतर कलमांनी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे यामध्ये एफ आय आरमध्ये त्यांनी दिल्याप्रमाणे अठ्ठावीस नामजद व इतर अशी एफ आय आर दाखल झालेली आहे गुन्ह्याचा तपास मी आर्थिक गुन्हे शाखा यांच्याकडे कारण याची व्याप्ती मोठी असल्यामुळे आर्थिक गुन्हे शाखाकडे ट्रान्सफर करण्यात आलेला आहे तसेच सायबरची टीम पण याच्यामध्ये त्यांना या दिल्या योग्य तर मदत करणार आहे या गुन्ह्याचा पूर्ण जो काही घोटाळ्याचा सगळे रिपोर्ट्स वगैरे स्टडी करण्याचं काम आता पोलीस करतील आणि त्याच्यानंतर सर्व आरोपी वगैरे नोटीस वगैरे इश्यू करून आणि ज्याच्या याचा रोल निष्पन्न होईल त्याच्यावर नक्कीच केली करणार या घोटाळ्यात पुरावे यामध्ये आम्ही लावलेली आहे वेगळी कारण अशा प्रथमदर्शी सांगण्यात आलेलं आहे की बरेच काही डिजिटल ईमेल किंवा पुरावे व्हॉट्सअपचे वगैरे ते आता अस्तित्वात नाही तर ते नेमकं कोणी केला त्याचा सगळा सायबर ट्रेल शोधण्यासाठी सायबर ची पण एक टीम त्याच्यामध्ये तपास अधिकाऱ्यांची मुक्त